सर्वांना नमस्कार, स्वागत आहे शब्द सादे आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लग्नानंतरचे ते गोड दिवस या अगोदरचे 60 एपिसोड आपल्या शब्द सादे यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, कृपया ते जाऊन नक्की पहा. भाग 61. मला आवडतं तुम्ही जे बोलतात ते ऐकायला, प्रियांश म्हणाला. हनीमूनला गेल्यानंतर नवरा आणि बायको यांनी काय केलं ते सांगत होती आणि ते सांगत असताना काही गमती जमती झाल्या होत्या, त्या त्यांनी आम्हाला सांगितल्या होत्या. ठीक आहे, असे बघू नका, मी सांगते ना, धीर धरा जरा. माझ्या मैत्रिणीचं काय झालं होतं, अगदी लग्नानंतर लगेच ताबडतोब ते गेलेले होते. म्हणजे घरी एकदाही त्यांनी शारीरिक संबंध ठेवलेले नव्हते. आणि त्यातल्या त्यात माझी मैत्रीण जरा जास्तच लाजत होती, तिला यातील काहीच माहिती नव्हतं. मग जेव्हा ते आपल्या रूममध्ये पहिल्यांदा दोघे गेले तेव्हा तो पलंग अगदी सजवलेला होता. ते बघून दोघांनाही घाम फुटला. आणि त्यानंतर खरं सांगायचं तर तिच्या नवऱ्याला फुलांची ॲलर्जी होती. त्याने ते सांगितलं नाही आणि त्याच जागेवर त्याच कॉटवर त्यांनी आपली पहिली पूर्ण रात्र घालवली. त्यानंतर अगदी सकाळी जेव्हा तिचा नवरा उठला तेव्हा त्याच्या अंगावर पूर्ण लाल डाग पडलेले होते. त्याचा चेहरासुद्धा त्याने खाजून खाजून लाल करून टाकला होता. मग त्याच गमती जमती ती आम्हाला तिथे मंडपामध्ये सांगत होती आणि आम्ही हसत होतो. प्रिया आता थोडी मन मोकळी बोलू लागली होती. प्रिया जशी हसायला लागली, प्रियांशसुद्धा त्या कल्पना प्रत्यक्षात आपल्या डोळ्यासमोर कल्पना करत त्यालासुद्धा हसू आवरेना. त्यांच्या हसण्याच्या आवाजानं तिकडे आईला जाग आली आणि आई आपल्या खोलीतून ओरडून म्हणाली, अरे रात्र झाली आहे, झोपू देता की नाही? हसण्यासारखे यांना काय दिसते एवढ्या रात्री? काय हसतात, काय बोलतात, काय कळतच नाही. भूतं येतात का तुमच्या अंगात? झोपा गुपचूप. तुम्हाला झोपा लागत नसतील तर काम करा, उगाचच जे झोपले आहेत त्यांना कशाला उठवता? आईच्या त्या रागवण्याच्या पद्धतीमुळे प्रियांश व प्रियाला खूप हसू येत होते. प्रियांशने तिला हळूहळू हसायला सांगितले आणि तो सुद्धा प्रयत्न करत होता आपले तोंड दाबून हसण्याचा. अहो, तुम्हाला सांगायची गोष्ट राहूनच गेली. मग सकाळी जेव्हा तिचा नवरा तिकडे हॉटेलमध्ये जेवणासाठी बाहेर जात होते तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरील नखांचे खाजवल्याचे डाग होते की त्यामुळे आजूबाजूच्या लोकांना माझ्या मैत्रिणीने तिच्या नवऱ्यावर बलात्कार केला की काय असेच वाटत होते. शेवटी त्याचे ते खाजवणे काही कमी होत नव्हते. मग जवळच असलेल्या दवाखान्यामधून औषधी आणण्यात आल्या आणि थोडाफार त्याचा त्रास कमी झाला. प्रिया सांगताना हसून लाल झाली होती. माझी मैत्रीण सांगत होती, जेव्हा त्याच्या घरच्यांचा फोन आला तेव्हा तो आपल्या आई-वडिलांना सांगत होता, उगाचच इकडे हनीमूनला आलो, इकडे तोंड दाखवायची सुद्धा मला जागा राहिली नाही आहे.
त्यांना मात्र फार काळजी वाटत होती. मग शेवटी त्या मुलाच्या आईवडिलांनी, खास करून आईने माझ्या मैत्रिणीला विचारले की तो असे का म्हणत आहे. तेव्हा मग तिने सांगितले की त्यांना फुलांची ॲलर्जी होती, त्यांनी सांगितले नाही आणि आता त्यांना खूप खाजवत आहे, त्यांनी पूर्ण चेहरा खाजवून टाकला आहे, म्हणून ते असे म्हणत आहे की तोंड दाखवायला सुद्धा जागा उरली नाही आहे. ते ऐकल्यानंतर तिची सासूसुद्धा खूप जोरात हसत होती आणि त्यांची ती हनीमूनची गोष्ट इतकी मजेदार झाली होती की ते हनीमूनवरून घरी परतेपर्यंत गल्लीतील सर्व लोकांना माहिती पडल्यामुळे ते सुद्धा जेव्हा माझी मैत्रीण आणि तिचा नवरा घरी आले तेव्हा जोरात हसून त्यांनी त्यांचे स्वागत केले. प्रिया सांगत असताना तिच्या चेहऱ्यावरचा तो आनंद प्रियांश आपल्या डोळ्यामध्ये टिपून घेत होता. बघा सर, तुम्हाला सुद्धा एखादी ॲलर्जी असेल तर मला आत्ताच सांगून द्या, तिथे गेल्यावर आपल्याला अशी फजिती करून घ्यायची नाही आहे, प्रिया त्याला म्हणाली. नाही, मला कसलीच ॲलर्जी नाही आहे, प्रियांश म्हणाला. प्रिया, मी तुला पुन्हा विचारतो, तुला काही खरेदी करायची असेल, कपडे वगैरे गाऊन रात्रीच्या वेळेस घालतात ते तसे TV दाखवतात ना, ते आहे ना तुझ्याकडे? नसेल तर उद्या जाऊया. प्रियांश तिचा हात आपल्या हातामध्ये घेत म्हणाला. नको, ते TVमध्ये दाखवतात तसे गाऊन मला नाही घालायचे, त्यापेक्षा ड्रेस घातलेला बरा, प्रिया म्हणाली. अगं पण गाऊन रात्रीच्या वेळेस बरे असतात. प्रियांश अगदी स्पष्टपणे बोलला नाही, पण प्रियाला त्याच्या मनात काय चालले आहे ते समजत होते. कपडे कोणते घालायचे त्याचा डिसिजन मी घेणार, तुम्ही मला जबरदस्ती नाही करायची. असंही रात्रीच्या वेळेस कुणी कपडे घालत नसतात हनीमूनच्या वेळेस, असं म्हणत तिला फार लाज वाटली, म्हणून तिने आपली मान त्याच्या खांद्यावर ठेवली आणि मग पुन्हा तिला जास्तच लाज वाटली म्हणून तिने पटकन आपल्या तोंडावर पदर लावून तिला वाटत असणारी लाज त्याला दाखवली. अरे हो, मी तर विसरूनच गेलो होतो, बरं झालं तू लक्षात आणून दिलं, प्रियांश तिला आपल्या अंगावर ओढून घेत म्हणाला. तुम्ही मुद्दाम करता, माझ्या मनामध्ये काय चालू असतं हे तुम्हाला जाणून घ्यायचं असतं, म्हणून तुम्ही असे नाटक करतात, असे प्रश्न विचारत असतात, प्रिया त्याच्या छातीवर हलक्या हातानं मारत म्हणाली. मी तर एक साधा प्रश्न विचारला होता, तूच नको नको ते बोलायला सुरुवात केली आणि आता मला दोष देत आहेस का? प्रियांश अगदी साध्या निरागसपणे बोलून गेला. प्रिया त्याच्या छातीवर हलक्या हातानं पुन्हा मारत म्हणाली, जा तिकडे, मी नाही बोलणार तुमच्याशी आता. पाहिलं, असं बोलता बोलता तूच मला इशारा देत असते आणि नंतर मग मी किती कसा आहे असे म्हणून मीच तुला प्रेम करायला मजबूर करतो असे दाखवते, प्रियांश म्हणाला. आता मी कोणता इशारा तुम्हाला दिला? प्रियाने विचारले. आता तूच तर म्हणाली जा तिकडे, मी नाही बोलणार तुमच्याशी.
म्हणजे तुला आता घाई झाली आहे, प्रियांश म्हणाला. मला घाई झाली आहे, सांगा बरं कसली? प्रियाने अगदी आपले दोन्ही हात कमरेवर विठ्ठलासारखे ठेवत त्याला विचारले. प्रियांशने पटकन उठून रूमचा लाईट बंद केला आणि तिला लगेच आपल्या मिठीमध्ये घेत तो पलंगावर आडवा झाला. प्रिया, मी ऐकले आहे की गोव्यामध्ये सगळ्या हॉटेलमध्ये फक्त फिश खायला मिळते. प्रियांश, आता हे नवीन सामान्य ज्ञान तुला पुन्हा कोणी सांगितले? प्रिया, कोणी कशाला सांगायला हवे, मला माहीत आहे ना, टीव्हीमध्ये सिरियलमध्ये दाखवतात ते सगळं. प्रियांश, अच्छा, तर मग मला सांग, कोणत्या टीव्हीवर कोणत्या सिरियलमध्ये कोणत्या हिरोने आपल्या हिरोईनला हनीमूनसाठी गोव्याला नेले होते? प्रिया फार विचार करू लागली, पण तिला खरंच अशी एकही सिरियल आठवत नव्हती की ज्यामध्ये तिच्या हिरोने हिरोईनला गोव्यामध्ये हनीमूनसाठी नेलेले होतं. प्रियांश, किती उशीर लावत आहेस? प्रिया संतापाने त्याच्याकडे बघत उत्तर देण्याचा प्रयत्न करत होती, परंतु उत्तर येत नसल्यामुळे तिला स्वतःवरती संताप येत होता आणि म्हणून तिने जवळच असलेल्या पलंगावरील एक उशी आपल्या मांडीवर ठेवली आणि त्या पिलोला आपल्या हाताने जोरजोरात बुक्के मारू लागली. प्रियांश, मला मारू शकत नाही म्हणून त्या बिचारीला मारत आहेस का? प्रिया लगेच मांडीवरील पिलूला अगदी अलगद हाताने उचलून जिथे होते तिथे ठेवते आणि त्याच्याकडे बघत आपल्याला समोरचे दोन दातामध्ये पकडत तिने स्वतःच आपले कान पकडून जणू काही सॉरी म्हटले. प्रियांश, आता हे एक नवीनच काय? प्रिया न बोलताच स्वतःहून पुन्हा एकदा कान पकडले आणि त्याला सॉरी म्हणते आहे असे इशाऱ्याने सांगू लागली. प्रियांश, अरे पुन्हा तेच, तुला म्हणायचे तरी काय आहे, तोंडाने सांग ना, इशारे कशाला करते? आता खोलीमध्ये आपण फक्त दोघेच आहोत, त्यामुळे तू अगदी मन मोकळे बोलू शकते, हळू आवाजामध्ये, नाहीतर आई पुन्हा उठून जायची आणि आपल्या दोघांना यावेळेस मात्र ती नक्की झाडून मारणार आहे. प्रियांचे ते बोलणे ऐकून तिला फार हसू आले, परंतु आपली सासू झोपेत आहे याचे तिला भान असल्यामुळे आपलं हसणं पुन्हा कंट्रोलमध्ये करण्याचा प्रयत्न करण्यासाठी तिने आपले दोन्ही हात आपल्या तोंडावर ठेवले आणि आपल्या हसण्याच्या आवाजाला कंट्रोल करत ती त्याला म्हणाली, तुम्हाला काही कळत नाही? प्रियांश, प्रियादेवी असं म्हणू नका, शिक्षण मंत्र्यांनी ऐकलं तर माझी नोकरी जायची. प्रिया पुन्हा प्रियांशने जो केला होता आणि तिला पुन्हा हसू येत होतं. परत आपल्या हसण्यावर कंट्रोल करत तिने त्याच्याकडे बघितले आणि एका हाताने त्याच्या खांद्यावर जोरात मारलं. प्रियांश, प्रियाने जी जोरात चापट मारली होती ती खरंच त्याला जोरात लागली होती आणि म्हणून तो थोडा तळमळत आई असा म्हणाला. प्रिया, हळू, तुमचीच आई आहे तिकडे झोपलेली, माझी आई नाही आहे, कशाला त्यांची झोप मोडता करता?
काय मिळतं तुम्हाला तसं करून? प्रियांश, आत्तापर्यंत मी फक्त ऐकलं होतं लग्नानंतर बायका नवऱ्याला गुलाम बनवतात, परंतु हा असा अत्याचार, अशी ही माझ्याच घरात मलाच मारहाण सहन होत नाही. आता मला मी कुठे जाऊ आणि कोणाकडेही दाद मागू? आता कोण देणार मला न्याय? प्रिया हसत अविश्वासाने त्याच्याकडे बघून, बाप रे, कुणी ऐकलं तर खरंच वाटेल त्यांना. ॲक्टिंग बाकी एक नंबर जबरदस्त असते तुमची, मानलं तुम्हाला. प्रियांश आपले हात तिच्यासमोर आणत म्हणाला, मग ह्या बात पर पाया पड, मी आशीर्वाद देतो तुला. प्रिया, मला पाय नको, तुमचे गाल हवे आहेत. प्रियांश आपले गाल समोर करत म्हणाला, जेवढ्या पाहिजे तेवढ्या घेऊ शकते, मी मना नाही करणार. प्रिया हलक्या हाताने तिने त्याच्या गालावर एक चापट मारली आणि हसायला लागली. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.